मायदेशी रवाना झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी मॉरिशसच्या सत्तावन्नाव्या राष्ट्रीय दिनाच्या सोहळ्यालाही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याच कार्यक्रमात पंतप्रधानांना मॉरिशसचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Grand Commander of the Order of the Star and Key of the Indian Ocean सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार आपण एकशे चाळीस कोटी भारतीयांना समर्पित करत असल्याचं सांगत दोन्ही देशांच्या शेकडो वर्ष जुन्या मैत्रीचा हा सन्मान असल्याचं पंतप्रधान यावेळी म्हणाले. यानंतर पंतप्रधान आणि मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम यांच्यात विविध विषयांवर सविस्तर चर्चा झाली. दोन्ही देशांमधली मैत्री राजनैतिक संबंधांच्या उंचीपर्यंत नेण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. पायाभूत सुविधा, गृहनिर्माण, डिजिटल तंत्रज्ञान, आरोग्य आणि इतर क्षेत्रात एकत्रित काम करण्याबद्दलही यावेळी चर्चा झाली. तसंच कृत्रिम बुद्धिमत्ता, क्षमता बांधणी आणि शाश्वत विकास अशा क्षेत्रातही नव्या संधी शोधण्यावर सहमती झाली. पंतप्रधान आणि नवीन रामगुलाम यांनी मॉरिशस इथं संयुक्तपणे अटल बिहारी वाजपेयी प्रशासकीय सेवा आणि नवोन्मेष संस्थेचं उद्घाटन केलं. पंतप्रधानांनी त्यानंतर गंगा तलाव इथं महाकुंभातून आणलेलं गंगाजल अर्पण केलं. तसंच या घाटावर त्यांनी आरतीही केली. दरम्यान पंतप्रधानांचा मॉरिशसच्या सर्वोच्च पुरस्कारानं सन्मान झाल्याबद्दल मुख्यमंत्री Devendra फडणवीस यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल पोर्ट लुई इथं मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम यांच्यासमवेत चर्चा केली. दोन्ही देशांदरम्यानची भागीदारी अधिक मजबूत करण्याच्या निश्चयाचा त्यांनी पुनरुच्चार केला. भारत मॉरिशस संबंध नव्या शिखरावर नेण्यासाठी नव्या मार्गांचाही दोन्ही नेत्यांनी विचारविनिमय केला. संरक्षण, आर्थिक संबंध आणि सांस्कृतिक आदानप्रदान या मुद्द्यांवरही यावेळी चर्चा झाली. ग्लोबल साऊथ देशांच्या हितासाठी दोन्ही देश एकत्रित काम करतील असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सन्मानार्थ मॉरिशसच्या पंतप्रधानांनी आयोजित केलेल्या मेजवानीला पंतप्रधान काल उपस्थित होते. भारत आणि मॉरिशस यांच्यातली भागीदारी केवळ ऐतिहासिक संबंधांपर्यंतच मर्यादित नाही, तर सामायिक मूल्य, परस्पर विश्वास आणि उज्ज्वल भविष्य या समान दृष्टिकोनावर आधारित असल्याचं पंतप्रधान म्हणाले. राज्यात कृत्रिम चीज आणि